दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वंदे रघुनंदनम. जय श्रीराम. सज्जन हो, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी म्हणजे या नवीन वर्षामध्ये विश्वावसू नाम संवत्सरामध्ये आपण श्रीराम महायज्ञाचं आयोजन करीत आहोत. तारीख 30 मार्च ते 6 एप्रिल, रविवार ते रविवार असा 8 दिवसांचा श्रीराम महायज्ञ सातारा येथे श्रीकृष्ण यजुर्वेद पाठशाळेत आपण आयोजित केलेला आहे. या यज्ञाच्या बरोबरच वेद स्वाहाकार आणि अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आपण या यज्ञाच्या निमित्ताने करीत असतो. खास करून यावर्षी एक दोन चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत. एक म्हणजे महाकुंभ पर्वणी होऊन गेलेली आहे आणि नुकताच म्हणजे आजच शनीचा बदल होतोय. क्रोधी नाम संवत्सर जे थोडंसं खडतर होतं तेही संपून आपण विश्वावसू संवत्सरात प्रवेश करतोय. आपल्याला सगळ्यांना सुख, समृद्धी, शांती, आनंद सगळ्या गोष्टी मिळाव्यात या सदहेतूनी हा श्रीराम महायज्ञ केला जाणार आहे. खास करून या ज्या नैसर्गिक आपत्ती ज्या येत आहेत, भूकंप आहे, वादळ आहेत, अतिवृष्टी, अनावृष्टी यासारख्या पीडा जाव्यात आणि त्याचबरोबर आसुरी शक्तींचा विनाश व्हावा. आज आपले अनेक बांधव, जवळजवळ 1.5 कोटी बांधव आपले बांगलादेशामध्ये हाल अपेष्टा भोगतायत. त्यांच्यासाठीही या रामयज्ञामध्ये आम्ही संकल्प करत आहोत, जिथे जिथे सज्जन मंडळी आहेत त्या सगळ्यांना परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे या उक्तीप्रमाणे रामरायानी कृपा करावी अशी आम्ही प्रार्थना करणार आहोत. आपणही या यज्ञामध्ये सर्व प्रकारे समावेश होऊ शकता. या यज्ञामध्ये आपण भक्ती करू, नामसंकीर्तन करू, दान करू आणि जे जे आपल्याला करता येणं शक्य आहे ते आपण या यज्ञाच्या निमित्ताने अवश्य करूया. पुन्हा एकदा आपणा सर्वांना या यज्ञासाठी मी विनंतीपूर्वक, प्रार्थनापूर्वक निमंत्रण देतो आणि थांबतो. जय श्रीराम.